तर आत्ता वाजल्या संध्याकाळच्या साडेआठ, संध्याकाळच्या साडेआठ वाजल्यात आणि आत्ता मला जायचं आहे म्हणजे सासरवाडीला, म्हणजे दीपालीकडं. तर दीपालीकडं का जायचं आहे, तर दीपालीने फोन केला. दीपालीला मी सोडलं होतं एकवीस तारखेला, तर म्हणजे ती गेली ती माहेरी एकवीस तारखेला. तर आज आहे सत्तावीस तारीख, म्हणजे सत्तावीस म्हणजे आज संध्याकाळ झाली सत्तावीस तारखेची बी. आणि दीपाली म्हणली या, चार पाच दिवस झाले आलेलं नाही तर, आणि म्हणजे पाच सहा दिवस झाले आला नाही तर. त्याचं कारण म्हणजे काय झालं, विराज तिथं आहे आणि विराज सारखा म्हणतो गावाकडे यायचं आहे. तर मग म्हणली या आणि विराजला घेऊन जा, म्हणजे दोन तीन दिवस राहील. मग आता कसं आहे दीपालीचं तर कसं आहे अजून बघा पंधरा वीस दिवस तिकडं तर डिलिव्हरी होऊपर्यंत म्हणजे थांबणारच आहे तिकडं. तर मग म्हणलं आता विराज इतके दिवस राहणार नाही, मग म्हणलं घेऊन यावं आज. तर आज चाललो आहे विराजला आणायला. संध्याकाळी साडेआठ वाजता चाललो आहे रातचं. आता जाईन मुक्काम करीन संध्याकाळी, आणि सकाळ पुन्हा तिथं कमीत कमी सात वाजता तिथून पुन्हा मला निघायचं सकाळ पुन्हा. आत्ता तर जायचं साडेआठ वाजता, जायचं कधी साडे साडेआठ वाजल्यात कधी जाणार मी, नऊ नऊ साडेनऊ वाजेपर्यंत जाईन, काही गडीभर बसन दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत गप्पा हाणीन, पुन्हा मग झोपन. आणि सकाळच्याला उठलं की सात वाजता उठलं झोपेतून लगेच विराजला घेतो गाडी आणि पुन्हा इथं यायचं, इथे येऊन पुन्हा हेच आपलं किराणा दुकान उघडायचं आहे. कारण हे तर आता काय होतंय, फोन पण येते दीपालीचे फोन आले दोन तीन दीपालीचे साडेआठ वाजताच, म्हणजे आठ वाजल्यापासून येते. आठलाच म्हणजे दुकान बंद करा आणि लवकर या. म्हणलं नाही, मी दुकान आवरून वगैरे येतो. तर मग साडेआठ वाजल्यात आता, तरी फोन येतेतच दीपालीचे. तर बघतो दुकान बंद करतो. चाललोय आता एकटाच रोडनी, मस्तपैकी निवांत गार हवा खाता. सदनाकडे गार बी हवा लागते. आणि आता कसं आहे आपले गावापासून आष्टी फक्त काय एक सात एक किलोमीटर आहे, सात ते आठ किलोमीटर बरं, जास्त नाही. तर बघा कसं आहे पुढं दिसतंय हे, म्हणजे जवळपास से से सिद्धवाडी गावच आहे, त्याच्या लाईट आहे आणि पुढं लगेच आष्टी बी जवळ आहे. चौका इकडे आष्टी आष्टी आणि सिद्धेवाडी. तर आत्ता आलोय मी आष्टीत. आष्टीत येऊन थांबलोय याचं कारण काय आहे, विराटला थोडी सर्दी झाली आणि ताप बी आली, त्याचं औषध घ्यायचं आहे. तर काय झालं, मेडिकलमध्ये औषधच नाही बरं का. मेडिकलवाले गेले दुसऱ्या मेडिकलमध्ये औषध आणायला, कारण जे मला औषध पाहिजे होतं ते औषध नेमकं मेडिकलमध्ये नाही. तर दाखवतो कोणते औषध होतं ते पण ते जरा सर्दीसाठी आणि तापासाठी चांगले, तेवढंच विराज औषध घेतो. काय आता बराच उशीर झाला आहे, म्हणजे साडेनऊ वाजल्या, साडेआठला वाजता निघलो होतो मी.
आता दिपाली लय बोंबलं, लय उशीर झालाय म्हणून कवा निघला होता. तर विषय असा झाला की जवळपास साडेनऊ वाजत यायचं कारणच झालं की मी आष्टीत थांबलो नाही का. आता कसं आहे, रोडनी जर मला काय आष्टी जास्त शूटिंग नाही काढता आली कारण की ट्रॉफिक जास्त आहे. पण चालता चालता तर काय झालं, विराजला तापीचे औषध घ्यायचे होते, तापीचे, सर्दीचे, आणि दिपालीला पुन्हा मळमळीच्या गोळ्या. आईला मग ते मेडिकलमध्ये टाईम गेला आणि एक औषध नव्हतं, ते बाहेरून आणावं लागलं. तिथं बी मला वीस मिनटं थांबावं लागलं, त्याच्यामुळे अर्धा तास तर तिथंच गेला मेडिकलमध्ये. मग ते एक तर विराज कोणतंच औषध पित नाही, एकच पितो औषध आतापर्यंत आम्हाला माहिती आहे, तेच औषध पाहिजे होतं. ते तापीचं औषध घेऊन आलो, मी थोडी ताप सर्दी विराजला होती, चला म्हणलं आत्ताच औषध घेऊन जावं.
यायचं यायचं
खातं पितं तू हे कर.
बरं तू नको येऊ. मम्मीला म्हणा आम्ही नंतर येऊ, आम्हाला तिथं करमत नाही म्हणा.
कपडे कुठं टाकले?
हं? हा बरं आहे ना, बरं आहे बरं आहे बरं आहे. हा हा चल, जायचं आपल्याला, जायचंय. होय दादा चल ना, चल. औ काय
पापड्या आणा बरं. थांब.
मॅडम बरं बापड्या बरं का ना का ना थोड्याच दिले नको देऊ.
दहाच दिले रे.
हा दहाच दी, उशीर झालाय, सूर्य उगलाय, दुकान उघडायला जायचंय.
आणि पोराला काळजी ना जशी
हा बघतो विराजला मी, विराजकडे असते सगळे लक्ष देणार आहेत.
आलेच बाळा, थांब
आलो.
थांब, पापड्या आणते.
चल
नाणे हाताला ये. ये ना.
बोलिले. तर आत्ता काय सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आता आम्ही निघालो गावाकडं, म्हणजे कसं इकडं संध्याकाळी मुक्कामी आलतो. दीपाली तिथंच थांबलेली आहे, पण विराजला करमत नव्हतं. एक आठवडा झाला विराज इकडंच होता मामाच्या गावाला. तर आता काय चाललोय आपल्याकडे घेऊन, कारण आता दोन तीन दिवस तो राहीन आपल्याकडे. आणि जर तो मला नाही करमत मम्मीकडे जायचं तर पुन्हा आणून घालावं लागेल. आणि सकाळ सकाळ एकदम लवकर उठलोय, म्हणजे काहीच नाही, नुसतं झोपेतून उठलो लगेच निघलो मी आणि विराज. त्याचं कारण बी असं आहे की जायचं दुकान उघडायला, दुकान उघडायचं, मग घरी गेलो आंघोळ करता येईल म्हणलं, उशीर होईल. एकतर क इथून बघा दहा वीस वीस किलोमीटर असेल अंदाज, तर मग लवकर उठून वीस किलोमीटर जायचं आहे, पुन्हा दुकान उघडाय उघ उघडावं लागतं, सकाळ सकाळ गिऱ्हाईक असतंय, आंघोळ्या वगैरे घरी गेल्या करू म्हणलं, असा निर्णय घेतला.
आता कसं आहे, ह्यो रोड आहे, ह्यो शॉर्टकट रोड आहे. म्हणजे इकडे जर जायचं असलं ना गावाला तर दोन तीन रोड आहेत, पण ह्यो आपला एक शॉर्टकट रोड होता, ह्यो आपला दिवस आपण वापरतो, संध्याकाळी काय हे रोड येत नाहीत. आणि आता बघू अजून अं, दीपाली अजून पंधरा दिवस आहेत बाकी, तोपर्यंत बघू आता पंधरा वीस दिवस महिना इकडं आहे अजून, तोपर्यंत मला दुकान बघावं लागेल. कोणचा रोड ह्यो?
कशाची बनलाय?
जेसीबीने रोड बनिला ह्यो, जेसीबीने भरपूर आलं तर टिप्पर आलतं, हां अजून काय आलतं, सगळंच आलतं.
अजून काय आलं? अजून काय आलं?
तर असा रोड आहे ह्यो, ह्या रोडनीच आम्ही कधी मध्ये येत होत. आणि चला आता उशीर झाला, आपल्याला जावं लागेल ना.
सगळं काय आलं?
आणि तर कसं आहे, जास्त काय आपण तिथं हिडू नाही काढीत, कारण आपला चॅनेल छोटा आहे, त्यामुळं आपण जास्त हिडू काय गेल्या गेल्या काढीत नाही. फक्त दीपालीला थोडंसं दाखवलं तर हिडू काय आपल्याला जास्त काढता येत नाही. <laughs> विराज कसा बघतोय माझ्याकडे, तर आपण जास्त हिडू काढत नाहीत, कारण कसं आहे अजून आपला चॅनल छोटा आहे. ज्यावेळी जरा दहा एक हजार जरी सबस्क्रायबर झाले असते ना, मग पूर्ण आम्ही हिडू बनवलाच असता.
ए, चला ना काका.
पण छोटा चॅनल आहे, चला बघू मोठा व्हायची अपेक्षा आहे. आणि मोठा जसा आपला चॅनल होईल त्या टायमाला आपल्याला दीपालीचा पूर्ण मी तिथं हिडू काढूनच आलो असतो.
ए, चला काका.
मेन रोड लागला बीड नगर हवी.
दुकान दाखव.
आपलं माझं दुकान दाखवतोय तुला, दाखवतो दाखवतो.
हा.
आता बीड नगर हवेने चाललो, थोडंच जायचं इथं टँडपर्यंत. टँडपासून पुन्हा शॉर्टकट लगेच घ्यायचा, कारण आपल्याला मेन हवेने जायची गरज नाही. मधून बी एक रोड आहे, आमच्या गावाला दोन रोड आहेत. अजून काय दुकान उघडले नाही तर अजून आष्टी उघडली नाही.
ये.
साडेसात वाजले, साडेसात वाजता काहीच उघडत नाही दुकान. मला वाटतं आठ वाजता उघडत असं, आठ नऊ आठ वाजता, आठच्या पुढं आठ साडेआठला. आता बघा सगळे दुकानं बंद आहेत आष्टी. तर आता बघा आता आहे दुकानात.
ओय, दुसरी ओळी द्या ना ती.
आ आवाळ काय विराज, आ
त्या त्या टिपत आहे ना.
हाय ना वय
टिप्पर आहे दुसऱ्या वहीत.
हा हा हा, त्या तिथं आहे टिपल त्याच्यावर द्या ना टिपलवर हाय, त्या तिथं वर आहे.
टिप्पर कशाला पाहिजे बाळा तुला? बट विराज लय येडा, तिकडे बघ तिकडे टिप्पर हायवेवर. तर पुन्हा आता कसं आहे, सकाळ सकाळ मी दुकानात आलो, जसं तिकडून आलो नंतर आंघोळ केली, दुकान चालविलं. एक आत्ता वाजले असता जवळपास नऊ वाजून दहा मिनटं झाले, जवळपास दहा वीस मिनटं झाले त्याचं.
काय घ्यायची
आता आता मला जायचं ड्युटीला. त्याच्या अगोदर काय एक जणाला शेजारी आपल्याला म्हणजे आपल्या रानात माती भरायची होती असा विषय चालला होता. तर शेजाऱ्यांनी माती टाकली, माती बघायला त्याची कशी माती रानातली, तर मला बघून यावा. आता दुकानात आलो सकाळ धरून, तर दुकान वगैरे चालविलं, सगळं गिरायक वगैरे झाले. आता दुकान बंद करतो, थोडी शेजाऱ्याची माती वगैरे बघतो. आणि आता विराजला आणलं आंब्याखाली सावलीत, ऊन उन्हात खेळू नये, दुखणं येऊ नये म्हणून सावलीत आणलंय, बास टाकली आंब्याखाली. हे आंबे इथं आमची आंब्याच्या कायऱ्या, कायऱ्या बी बघा मस्तपैकी. विराजला खाऊ वाटलं तर खातो आंब्याच्या कायऱ्या. शॉपनर आणि ती आणलं तिथे तिला, त्याला खेळायला विराजला, ती खेळायला म्हणतो अभ्यास करायला, आणि खेळायला बी आणून ठेवले मुसले मोठ्या. बघा कसं उड्या हाणतोय, मार बरं उड्या विराज, कशा मारतो, हात कर असा टाटा कर, अरे उठून उठून टाटा कर लवकर चल.
जपिंग जपिंग.
त्याच्या मूडवर असतंय, जम्पिंग आहे, जम्पिंग होतंय, जम्पिंग जपांग काय म्हणतोय काय की जपांग उड्या हाणतोय बघ तिथे. पडशील पडशील पडशील, दम्मानी दम्मानी. दप्तर बी
हा दिलंय मम्मीला.
कल्याणी हाय खेळायला. दुपारी आंघोळ्या वगैरे करी जाऊ उन्हाच्या. हा मस्तपैकी, पण मिडियम चांगलं असतंय. बघा विराजची टिप्पर, थार गाडी, ही ब- ही बसायची गाडी एकदम मस्तपैकी सावलीला आणून ठेवलंय, म्हणजे खेळण हिथंच. या आंब्याच्या बाहेर जाऊनच देत नाही तर विराजला.
अभ्यास करायची.
अभ्यास करायची ती त्याला अभ्यास करायला ती.
तुझ्या तुझा.
तुम्ही दोघं बी अभ्यास करा. आम्ही जातो आष्टीला. ह्यांना सावलीत ठेवलंय म्हणजे कसं आहे, ऊन लईच बेकार पडतंय पोरांना, त्याच्यामुळं कसं आहे उन्हाला जाऊन देत नाही. हे आंबे आहेत ना आपले पाठीमागे, ह्या आंब्यातच खेळत आहेत, तर मग जास्त उन्हात लावित नाही मी. त्यांना सांगून जातो कुठं जाऊ नका म्हणून. आणि चला, उशीर बी होत चाललाय, मला दुकानाला टाईम होत चाललाय जायला.